90 दिवसामध्ये म्हणजे 3 दिवसात माझा अजून 10 ते 11 हजार रुपये खर्च संपलेला नाही.
90 दिवसामध्ये
90 दिवसात माझा 10-11 हजार आत्ता खर्च आलाय फक्त. पण आता असं 100% माझं मत झालं की 100% रासायनिक नाही दिलं तर 100% जैविकवरती SBTवरती प्रोडक्ट हे किंवा कोणतंही पीक आता आले म्हणा, ऊस म्हणा, हे सगळं होऊ शकतं.
होऊ शकतं.
SBTच्या प्रोडक्टवर तर विश्वास बसल्यामुळे मी हे सगळे बियाणं घेऊन मी परत 2 एकर बी, अजून 2 एकर क्षेत्र आल्याचं पुढच्या वर्षी लावतोय. SBTचं फक्त जे काय आपण खतं वापरतोय त्याच्यावरती 100% विश्वास ठेवून मी आता पुढं चालायचं पण ठरवलंय.
हां साहेब नमस्कार.
नमस्कार,
तुमचं नाव आणि ॲड्रेस सांगा ना मला.
माझं नाव समाधान गाडगे, रायगाव, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
अच्छा, आता आपला हा आल्याचा प्लॉट बघतोय आपण, बरोबर आहे? टोटल सगळे रान किती आपलं आल्याचं आज?
टोटल 30 गुंठ रान.
आपण बघितलं फिरून सगळं, 30 गुंठ क्षेत्र आहे आपलं आल्याचं हे सगळं, बरोबर आहे? आणि तुम्ही लागण कधी केली प्लॉटची?
2 जूनला.
2 जूनला.
जून.
साधारणतः आज दिवस किती झाले?
आता 60 दिवस कंप्लीट झाले. आजचा 60वा दिवस आहे कंप्लीट.
आजचा 60 दिवस झाले प्लॉटला.
60 दिवस झाले आज.
मला सांगा, काय काय तुम्ही ट्रीटमेंट केली प्लॉटला आज तुम्ही?
ट्रीटमेंट पहिल्यांदा आपण आता कृषीधन वापरलेलं आहे.
SBTचं. हां,
SBTचं कृषीधन वापरलंय, सॉईल बुस्टर वापरलंय.
बरं.
याच्या व्यतिरिक्त बाकीचा काही खर्च केलेला नाही. शेणखत वापरलेला आहे.
हे तीनच गोष्टी आत्तापर्यंत केलेल्या आहे, बरोबर आहे?
हो हो.
कुणी विश्वास ठेवल?
नाही ठेवा पण सॉरी, 90 दिवस झालेत.
90 दिवस झाले, सॉरी, म्हणजे 9 दिवस झाले,
हां, 90 दिवस. 2 जून आणि आज 2 सप्टेंबर आहे.
सप्टेंबर, बरोबर, 3 महिने होऊन गेलेत.
3 महिने झाले.
काय वाटतं मग प्लॉटबद्दल?
प्लॉटबद्दल अगदी समाधानी आहे, काहीच अडचण नाही. आणि खर्चाच्या मानानं 90 दिवसामध्ये म्हणजे 3 दिवसात माझा अजून 10 ते 11 हजार रुपये खर्च संपलेला नाही.
90 दिवसामध्ये
90 दिवसात माझा 10-11 हजार आत्ता खर्च आलाय फक्त.
आत्तापर्यंत.
हो.
आपल्याबरोबर काही आल्याचे प्लॉट आहेत का तुमच्या गावात वगैरे किंवा आजूबाजूला?
आहेत की, आहेत की,
काय कंडिशन आहे त्या मानाने?
पण त्यांचे खर्च पण जादा झालेत. रासायनिक पण वापरलेलं आहेत.
हां,
काय काय प्लॉट चांगले आहेत त्यांचे पण खर्च त्यांचा त्या पद्धतीनं जास्त झालेला आहे.
जास्त आहे. आपला आज कमी खर्च प्लॉट त्या पटीत चांगला आहे.
होय, कमी खर्चात.
काय रहस्य काय आहे थोडं सांगा ना.
रहस्य म्हणजे SBTचं फक्त जे काय आपण खतं वापरतोय त्याच्यावरती 100% विश्वास ठेवून मी आता पुढं चालायचं पण ठरवलंय.
हां,
कारण हे मी माझा एक डेमो मी यावर्षी घेतला
तुम्ही फर्स्ट टाइम वापरलंय,
मी, आणि आलं हे पीकच मी फर्स्ट टाइम केलेलं आहे.
आलं फर्स्ट टाइम आणि SB technology first time वापरले, कसा अनुभव त्यांचा बरं?
फर्स्ट टाइमच वापरलं आहे. अनुभव अतिशय चांगला आहे. जे काही की पहिली भीती वाटायची की एका एकराला किंवा आले पिकाला जो खर्च होतोय भरमसाठ 3 लाख कोणी 4 लाख म्हणायचे, त्यामुळे हे पीक करावं का नको ह्याकडेच माझा दृष्टिकोन बघण्याचा वेगळा.
आणि त्यात बाजार पण नाही राहती, मध्यंतरी बाजार पण काही नव्हते, बरोबर आहे की नाही?
हां, काहीच नव्हतं. हो, भीती होती.
त्यामुळे थोडं मला भीती होती.
पण आज काय वाटतं मला भीतीचं?
आज काही सुद्धा भीती वाटत नाही. बाजार जरी नसले तरी SBT product वापरल्यानंतर बाजार तुमचा काही नसला तरी ऊस शेतीपेक्षा चांगले पीक परवडते.
हां, उत्पन्न निघू शकतं. आता तुम्हाला मी थोडेसे ग्रेड लिहून दिले आपल्या बायो NPK मधल्या 13-40-13 किंवा 24-24 किंवा कॅल्शियम बोरॉन किंवा crop booster, fruit booster combi वगैरे, याला तो स्प्रे घ्या तुम्ही अजून, जेणेकरून काय होतं, नॉर्मल जी पिवळखी आहे पावसामुळे तयार झालेली किंवा नॉर्मल जो करपा आहे आपला, बरोबर आहे की नाही, हा तुमच्या जागेवर थांबून जाईल DRने वगैरे, म्हणजे अजून अजून सुधारणार प्लॉटमध्ये.
हो, 24-24 कॅल्स. हां, कॅल. हां, 100.
ओके,
कारण पुढच्या वर्षी आल्याचंच माझा आता हा या SBTच्या प्रोडक्टवर तर विश्वास बसल्यामुळे मी हा हेच सगळे बियाणं घेऊन मी परत 2 एकर बी, आज 2 एकर क्षेत्र आल्याचं पुढच्या वर्षी लावतोय SBTवरती पूर्ण 100% SBT.
पूर्ण SBT. म्हणजे मनात काही शंका आले का तुमच्या काही?
काही सुद्धा शंका नाही, कसली शंका.
तुम्हाला याची माहिती वगैरे कुठे भेटली तुम्हाला याची?
मला माहिती म्हणजे ॲक्च्युली मी पहिल्यांदा यूट्यूबवरती व्हिडिओ बघितले.
बरं,
यूट्यूबवरती व्हिडिओ बघितल्यानंतर इथंच देवराष्ट्राचे मला आरिफ मुल्ला म्हणून त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मिळाला.
हां, बरं
ते SBTच्या अंतर कामच करतात.
बरं,
मग त्यांनी नंतर तुमचा कॉन्टॅक्ट देऊन तुम्ही मग येथे येऊन स्वतः व्हिजिट वगैरे करून तुमच्या आत्ता ही चौथी पाचवी व्हिजिट आहे माझ्या रानात या 3 महिन्यात. पण SBTवरती पूर्ण समाधान आहे माझं. पहिल्यांदा वाटायचं की 50% तरी पाहिजे, नंतर नंतर पहिल्यांदा हे सुरुवात वापरलं, परत म्हटलं वाटायला लागलं की 80% तरी 20% तरी किमान रासायनिक पाहिजे. पण आता असं 100% माझं मत झालं की 100% रासायनिक नाही दिलं तर 100% जैविकवरती SBTवरती प्रोडक्ट हे किंवा कोणतंही पीक आता आले म्हणा, ऊस म्हणा, हे सगळं होऊ शकतं.
होऊ शकतं. कारण ज्यांना SBT वापरायचं आहे पण थोडंसं मनात खंत आहे किंवा थोडी घाबरटपणा आहे, घाबरतात का बाबा SBT वापरू नको, रिझल्ट भेटते का नाही, त्याबद्दल तुम्ही त्यांचं काय, तुम्हाला त्यांना तुम्ही काय संदेश देऊ शकता बाबा?
मी अशा शेतकऱ्यांना, माझ्या भावांना एकच फक्त सांगू शकतोय की 100% SBTवरती विश्वास ठेवा. मी ठेवलाय, तुम्ही पण ठेवा.
थोडं वापरून बघा, डेमो करून बघा.
तुमचं डेमो करून बघा. डेमो तर आणि तुम्ही जर 2-2 सऱ्यांचं जरी आहे एका प्लॉटमध्ये जरी डेमो प्लस घेतला तर तुम्हाला त्यात रिझल्ट समजून जाईल. उद्या मी सांगतोय असंच तुम्ही उद्या भविष्यात दुसऱ्या शेतकऱ्यांना सांगाल की 100% SBT वापरा.
अच्छा, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर 7507647555.
ठीक आहे, धन्यवाद सर.
Okay, thank you.